श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घराच्या मंदिरात जळणारा दिवा, घंटी रोज धुणाऱ्या प्रत्येकाने काळजीपूर्वक ऐका, नाहीतर संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. चुकूनही तुमच्या देवघरातील मूर्ती किंवा दिवासोबत ही चूक कधीही करू नका, नाहीतर याचे आपल्याला अनेक प्रकारचे दुष्परिणाम हे भोगावे लागत असतात. घरात दारिद्र्य येऊ शकते आणि कदाचित तुम्ही या चुका करत असाल आणि त्यामुळेच तुमच्या घरात प्रगती होत नाहीये, पैसा येत नाहीये, घरात गरिबीचं वातावरण निर्माण झालंय, वारंवार प्रत्येक प्रयत्न करूनही यश मिळत नाहीये, तर त्यामागचं कारण काय आहे ते नक्की जाणून घेऊया. काही लोक पवित्र वस्तूंचा आदर करून त्या मंदिरात ठेवतात आणि तिथे सर्वात मोठी चूक करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नये त्याबद्दलची माहिती देणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये आपण जो दिवा आणि घंटी लावत असतो तर त्या संबंधित सुद्धा माहिती देणार आहे. तर आता त्याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. देवघर हे घराचे पवित्र स्थान मानले जाते, म्हणून ते नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. देवघर घराच्या ईशान्य दिशेला असावे आणि पूजेसाठी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा, तो स्वतःहून विझेपर्यंत जळू द्यावा. देवघरात फक्त पूजनीय देवी देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवावीत. तुटलेल्या मूर्ती किंवा फार जास्त चित्रे ठेवू नयेत. देवांना नेहमी शुद्ध शाकाहारी नैवेद्य अर्पण करावा. कांदा लसूण युक्त अन्न ठेवू नये. देवघरात चुकूनही चप्पल, बूट, पैसे, दागिने किंवा इतर वस्तू ठेवू नयेत. दररोज स्नान करूनच पूजा करावी आणि देवघरात जाताना मनशुद्ध ठेवून राग, लोभ किंवा नकारात्मक विचारांसह पूजा करणे टाळावे. या सर्व नियमांचे पालन केल्याने आपले देवघर पवित्र राहते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी नांदत असते. देवघरातील दिवा हा केवळ प्रकाश देण्यासाठी नसून तो सकारात्मक ऊर्जा, शांती आणि लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. म्हणून त्याबाबत काही शास्त्रीय नियम सांगितले जातात. दिवा नेहमी सकाळ संध्याकाळ लावावा आणि तो पूर्व आणि उत्तर दिशेकडे ठेवावा. दिव्याची वात उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून ठेवावी असं शास्त्र सांगते, ज्यामुळे घरात आरोग्य, आनंद आणि संपन्नता येते. पूजा करताना नेहमी तिळाचे तेल, तुपाचा दिवा लावणे सर्वात उत्तम मानले जाते. या कारणांमुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. एका वेळी विषम संख्या म्हणजेच एक, तीन, पाच इतके दिवे लावणे शुभ मानले जाते. दिवा स्वतःहून विझू द्यावा, चुकूनही फुंकर मारून विझू नये. तसेच दिवा नेहमी स्वच्छ पितळ आणि कास्याच्या पात्रात लावावा. या नियमांचे पालन केल्याने देवघरात पवित्र राखले जाते. घरामध्ये सदैव शांतता आणि समृद्धी नांदत असते. आता आपण बघूया की देवघरातील जो दिवा असतो तर तो रोज आपण धुतला पाहिजे का, तो धुतल्याने रोज काय होते, आपण कोणता दिवा वापरला पाहिजे. तर रोज देवघरामध्ये आपण पितळेचा दिवा आपल्याकडे असेल तर अतिशय उत्तम, त्या दिव्याचा वापर करायला पाहिजे. जर तुमच्याकडे पितळेचा दिवा नसेल तर मग त्याऐवजी तुम्ही इतर कोणत्या ज्या धातूचा तुमच्याकडे दिवा असेल तो वापरू शकता. दिव्यामध्ये वात लावत असताना ती नेहमी दुहेरी वात लावावी. वातीची जी ज्योत आहे तर ती नेहमी देवांकडे होईल अशा पद्धतीने लावावी आणि त्याचबरोबर दक्षिण दिशेला चुकूनही दिव्याची वात नसावी. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे चुकूनही दिव्याची वात ही दक्षिण दिशेला नसावी. आता आपण बघूया की देवघरातील दिवा हा रोज धुतला पाहिजे का आणि तो का धुवावा. तो रोज जर आपण धुतला तर आपल्यासोबत काय घडते ती त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. देवघरातील दिवा रोज धुणे अत्यंत आवश्यक मानले जाते, कारण दिवा हा पवित्रतेचे आणि प्रकाशाचे प्रतीक असून त्यातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दररोज दिवा लावल्यामुळे त्यावर तेल, काळी साज, धूर व वातीचे अवशेष जमा होतात, ज्यामुळे तो अस्वच्छ होतो आणि नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो असे शास्त्र सांगते. दिवा स्वच्छ धुतल्याने त्याची चमक वाढते, दिव्याचा प्रकाश अधिक शुद्ध आणि तेजस्वी होतो आणि देवपूजेतून पवित्रता टिकून राहते. अपवित्र दिव्यात तेल घालून दिवा लावणे अशुभ मानले जाते, त्यामुळे रोज सकाळ संध्याकाळ पूजा करण्यापूर्वी दिवा नीट धुवून पुसून त्यात स्वच्छ तेल आणि नवी वात ठेवावी. असे केल्याने देवघर शुद्ध राहते, घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असते. त्यामुळे रोज सकाळी तरी आपल्या देवघरातील दिवा हा दि रोज धुतला पाहिजे आणि दिव्यातील जी वात आहे तर ती सुद्धा रोज आपल्याला बदलायची असते. रोज दिव्यातील वात ही नवीन टाकायला आपल्याला पाहिजे. त्याचबरोबर जी जुनी वात असते तर ती चुकूनही आपल्याला कचऱ्यामध्ये फेकायची नसते, कारण त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते. ह्या सर्व वाती एक आपल्याला एकत्र करून ठेवायच्या असतात आणि एक दिवस तुम्हाला त्या संपूर्ण वाती निर्माल्यामध्ये टाकायच्या असतात किंवा मग त्या तुम्ही घरामध्ये जाळल्या तरी त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती, वाईट दुष्परिणाम आहेत तर ते दूर होत असतात. ज्या घरामध्ये रोज दिवा हा जो आहे तर तो धुतला जात नाही, ज्या घरातील दिव्यावरती काजळी तयार झालेली असते त्यामुळे काय होते तर लक्ष्मी ही छिन्न होते त्याने. त्यामुळे नेहमी रोज आपल्या घरातील दिवा जो आहे तर तो व्यवस्थितपणे धुतला गेला पाहिजे. ज्या प्रकारे रोज आपण देवांना आंघोळ घालतो त्याच पद्धतीने रोज दिवा हा धुतला गेला पाहिजे, तरच त्याचे पावित्र्य राखले जाते आणि देवी लक्ष्मी, अष्टलक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यामुळे नक्की तुम्ही रोज दिवा जो आहे तर तो धुवत चला. आता त्यानंतर घंटीच्या संबंधित काही शास्त्र आपण जाणून घेऊया. देवघरामध्ये घंटी ही कशी असायला पाहिजे, ती रोज धुतली पाहिजे का, घंटी कशा पद्धतीने ठेवावी याबद्दल संपूर्ण शास्त्र आपण जाणून घेऊया.
देवघरातील घंटी हा एक महत्त्वाचा पूजाविधीचा घटक असून त्यामागे शास्त्रीय आणि आध्यात्मिक महत्त्व सांगितले आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी घंटी वाजवल्यामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. घंटीचा आवाज ओम या मूल नादाशी साधर्म्य साधतो, ज्यामुळे मन एकाग्र होते आणि पूजा करताना भक्तांचे लक्ष फक्त देवावर केंद्रित होते. शास्त्रानुसार घंटानादाने दैवी शक्ती जागृत होते आणि देवता प्रसन्न होते. देवघरात ठेवलेली घंटी नेहमी धातूची असावी. विशेषतः पितळ किंवा कांस्याची घंटा सर्वात शुभ मानली जाते, कारण या धातूंनी निर्माण होणारा नाद अधिक शुद्ध आणि दीर्घकाळ टिकणारा असतो. घंटा नेहमी स्वच्छ ठेवावी आणि पूजेच्या वेळी भक्तिभावाने वाजवावी. त्यामुळे घरात पवित्रता, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. देवपूजा अधिक फलदायी ठरत असते. देवपूजा करताना घंटी किती वेळा वाजवावी याबद्दल शास्त्रांमध्ये स्पष्ट दर्शन दिलेले आहे. पूजेची सुरुवात करताना एकदा घंटी वाजवावी, जेणेकरून वातावरण शुद्ध होऊन पूजा आरंभ झाल्याची जाणीव होते. आरतीच्या वेळी सातत्याने घंटानाद करावा, कारण या नादामुळे मन अधिक एकाग्र होते आणि नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. संपूर्ण घरात सकारात्मक सकारात्मक स्पंदने पसरतात. मंत्रोच्चार आणि हवनाच्या वेळीही थोड्या वेळेसाठी घंटानाद हा आवर्जून करावा, परंतु पूजा संपल्यानंतर पुन्हा एकदा घंटा वाजवून पूजनाचा समारोप करावा. एकूणच पूजेपूर्वी, आरती दरम्यान आणि पूजनानंतर अशा तीन टप्प्यांवरती घंटा वाजवणे सर्वात योग्य आणि शास्त्रीय मानले जाते. देवघरामध्ये जी घंटी असते तर ती नेहमी गरुड घंटी असावी, म्हणजेच घंटीच्या वरती जे चिन्ह असतं तर ते गरुडाचं असावं. हे खूप महत्त्वाचा नियम आपल्याला पाळायचा आहे. देवघरातील घंटी रोज धुणे अत्यंत आवश्यक मानले जाते, कारण घंटा ही पूजेच्या वेळी दैवी नाद निर्माण करणारी पवित्र वस्तू आहे. दररोज घंटा वाजवल्यामुळे तिच्यावर धूळ, हाताचा स्पर्श किंवा कधीकधी धूप, अगरबत्तीचा धूर साचतो, ज्यामुळे ती अस्वच्छ होते, तिचा नाद शुद्ध राहत नाही. घंटा स्वच्छ धुतल्याने तिचा आवाज अधिक स्पष्ट, गोड आणि दीर्घकाळ टिकणारा होतो, ज्यामुळे वातावरण सकारात्मक ऊर्जा पसरवते. शास्त्रानुसार देवघरातील प्रत्येक पूजा वस्तू शुद्ध असणे आवश्यक आहे, कारण पवित्र वस्तूंनी केलेली पूजा पूर्ण फलदायी होत नाही. म्हणून रोज स्नान करून पूजा करण्यापूर्वी दिव्यासोबतच घंटीही नीट धुवून पुसून स्वच्छ ठेवावी असे सांगितले जाते. तर हे सर्व नियम जे आहेत तर ते आपल्याला देवघरातील घंटीचे धुवत असताना किंवा त्याचबरोबर देवघरातील आपला जो दिवा असतो तर तो ठेवत असताना आपल्याला पाळायचे असतात. हे नियम जर आपण पाळले तर संपूर्ण आपल्याला पूजेचं फळ मिळतं, त्याचबरोबर घरातील जे काही वाईट दोष आहेत तर ते सुद्धा आपले नष्ट होत असतात. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.